शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी श्री विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए बेचाळीस अकरा ही सोनवत तालुका शहादा येथून चोरी झाल्याबाबतची फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाणे तर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठरा ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाण गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानुषंगाने शहादा पोलीस ठाणे कडून तपास सुरू असताना शहादा पोलीस ठाण्याचे कारभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमी मिळाली की वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल ही मंदाणे तालुका शहादा इथं कामानिमित्तानं आलेल्या एका इसमाकडे असून तो सदर वाहन वापरत आहे असे खात्रीशीर माहिती मिळाली त्या अन्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली शारदा पोलीस ठाण्याचे प्रभारी निलेश देसले यांची लागली डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दिनेश मराठे यांच्या पथकास मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले तिथं तपासणी केली असता शारदा पोलीस ठाणे डीबी पथकांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं मंदाणे तालुका शारदा इथं जाऊन खात्री केली असता एका इसम वरील प्रमाण दुचाकी वाहनासह मिळून आला त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याचे नाव सुखदेव साईनाथ तडवी वयवर्ष पंचवीस राहणार बीज रोगवान तालुका अकलकोवा जिल्हा नंदुरबार असं सांगितले त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस करता उडवा उडवीची उत्तर देऊ लागला त्यास विश्वासात घेऊन अधिकारी विचारपूस करता त्यानं सदरची मोटरसायकल मी सोनवणी तालुका शहादा येथील एका घराच्या बाहेरून चोरी केले असल्याचं सांगितले सदर वीस मास आधी खोला जाऊन विचारपूस करता त्याचा अजून काही मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली के आहे त्याच बाकीची चोरी केलेल्या मोटरसायकली कुठे आहेत असं विचारता एका शेतात लपवून ठेवला असल्याची त्यानं सविस्तर माहिती दिली त्यावरून शहादा पोलीस ठाणे डीबी पथकानं सदर वाहन ताब्यात घेऊन त्यांच्या दिलेल्या माहिती आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता अजून चार मोटरसायकली मिळून आल्या वरील नमूद गुन्हा करून शहादा पोलिसांना एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीचे एकूण पाच मोटरसायकली मिळून आल्या आहेत सदरचे कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण अपर दत्त श्रावण दत्त अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी नंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले पोलीस उपनिरीक्षक भुनेश श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप राजपूत पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश थोरात साहेबराव खंडेराव दीपक चौधरी भगवान साबळे प्रदीप वाघ यांनी केली आहे